श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण चौथ्या खंडातल्या युद्धकांडाचा आठवा सर्ग वाचूया. लक्ष्मणाने सांगितलेली ती गोष्ट ऐकून शत्रुवीरांचा संहार करणाऱ्या पराक्रमी श्रीरामांनी धनुष्य घेऊन त्यावर शरसंधान केले. त्यांनी सेनामुखावरच्या रावणाला लक्ष्य करून भयंकर बाण सोडण्यास सुरुवात केली. तितक्यात ज्याप्रमाणे राहू सूर्यावर आक्रमण करतो त्याचप्रमाणे राक्षसराज रावणानेही दुसऱ्या रथावर स्वार होऊन श्रीरामांवर हल्ला चढविला. दशमुख रावण रथावर बसलेला होता. तो आपल्या वज्रोपम बाणांनी ज्याप्रमाणे एखाद्या मेघाने एखाद्या पर्वतावर पाण्याची धारावृष्टी करावी त्याप्रमाणे श्रीरामांना विद्ध करू लागला. श्रीराम एकाग्रचित्त होऊन रणभूमीवर दशमुख रावणावर प्रज्वलित अग्निप्रमाणे तेजस्वी सुवर्णभूषित बाणांचा वर्षाव करू लागले. श्री रघुनाथ जमिनीवर उभे आहेत आणि हा राक्षस रथारूढ आहे. त्यामुळे दोघांचे युद्ध समान पातळीवरून होत नाही अशी कुजबूज तेथे आकाशात स्थित असलेले देव, गंधर्व आणि किन्नर यांच्यात सुरू झाली. त्यांचे हे अमृताप्रमाणे मधुर बोल ऐकून तेजस्वी देवराज इंद्राने मातलीला बोलाविले आणि तो म्हणाला, सारथे, रघुकुल तिलक श्री रामचंद्र जमिनीवर उभे आहेत. माझा रथ घेऊन तू सत्वर त्यांच्यापाशी जा. भूतलावर पोहोचल्यावर श्रीरामांना संबोधन करून म्हण, हा रथ देवराजांनी तुझ्या सेवेस धाडला आहे. अशा प्रकारे त्यांना रथावर बसवून तू देवांच्या महान हिताचं कार्य सिद्धीला ने. देवराज असे म्हणाल्यावर देवसारथी मातलीने मस्तक झुकवून त्याला प्रणाम केला आणि तो म्हणाला, देवेंद्र, मी त्वरित तुमच्या उत्तम रथाला हिरव्या रंगाचे अश्व जुंपून तो घेऊन जातो आणि श्री रघुनाथांचं सारथ्य कर्म देखील करतो. त्यानंतर देवराज इंद्राचा तो शोभाशाली श्रेष्ठ रथ स्वर्गातून निघाला. त्याचे सारे अवयव सुवर्णमय असल्यामुळे विचित्र शोभा धारण करणारे होते. त्याला शेकडो घुंगरू लावून विभूषित केलेले होते. त्याची कांती प्रातःकाळच्या सूर्यासारखी अरुण होती. त्याचे जू वैदूर्यमणी जडवून नटविलेले होते. त्याला सूर्यतुल्य तेजस्वी हिरव्या रंगाचे सुवर्णजालांनी विभूषित तसेच सोन्याच्या साजाने सजविलेले उत्तम घोडे जुंपलेले होते. त्या घोड्यांना श्वेत चवऱ्यांनी अलंकृत केलेले होते. त्याच्या ध्वजाचा दंड सोन्याचा बनविलेला होता. त्या रथावर आरूढ होऊन मातली देवराजाचा संदेश घेऊन स्वर्गातून भूतलावर उतरून श्रीरामचंद्रांसमोर येऊन उभा राहिला.
सहस्रलोचन इंद्राचा सारथी मातली चाबूक घेऊन रथावर बसून श्रीरामांपाशी आला तेव्हा हात जोडून तो त्यांना म्हणाला, महाबली शत्रुसूदन श्रीराम रघुवीर, सहस्रनेत्रधारी देवराज इंद्रानं विजय प्राप्तीसाठी तुम्हाला हा रथ समर्पित केलेला आहे. हे इंद्राचं विशाल धनुष्य आहे. हे पहा, अग्निसारखं तेजस्वी कवच. हे घ्या, सूर्यासारखे प्रकाशमान बाण. ही इथं कल्याणमयी निर्मल शक्ती आहे. वीरवर महाराज, तुम्ही या रथावर आरूढ होऊन माझ्या सारथ्याखाली असलेल्या या रथावर बसून ज्याप्रमाणे महेंद्र दानवांचा संहार करतात त्याचप्रमाणे राक्षसराज रावणाचा वध करा. मातली असे म्हणाल्यावर श्रीरामचंद्रांनी त्या रथाला प्रदक्षिणा घातली आणि त्याला प्रणाम करून ते रथारूढ झाले. त्यावेळी आपल्या शोभेने ते सर्व लोक प्रकाशित करू लागले. त्यानंतर महाबाहू श्रीराम आणि राक्षस रावण यांच्यात द्वैरथ युद्ध सुरू झाले. ते युद्ध मोठेच अद्भुत आणि रोमांचक उभे करणारे होते. श्रीरामचंद्र उत्तम अस्त्रांचे ज्ञाते होते. त्यांनी राक्षस राजाचे सोडलेले गांधर्वास्त्र गांधर्वास्त्रानेच आणि देवास्त्र देवास्त्रानेच नष्ट करून टाकले. तेव्हा राक्षसराज निशाचर रावणाने अत्यंत कुपित होऊन पुन्हा परम भयानक राक्षसास्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे रावणाच्या धनुष्यातून सुटलेले सुवर्णभूषित बाण महाविषारी सर्प होऊन श्रीरामचंद्रांजवळ पोहोचू लागले. त्या सापांची मुखे अग्निप्रमाणे प्रज्वलित होत होती. ते आपल्या मुखातून पेटती आग ओकीत होते आणि तोंडे वासलेली असल्यामुळे मोठे भयंकर दिसत होते. ते सर्वच्या सर्व श्रीरामचंद्रांच्याच समोर येऊ लागले. त्यांचा स्पर्श वासुकी नागासारखा असह्य होता. त्यांच्या फणा प्रज्वलित होत होत्या. ते महाविषारी होते. त्या सर्पाकार बाणांनी व्याप्त होऊन सर्व दिशा उपदिशा आच्छादित झाल्या. युद्धस्थळी त्या सापांना येताना पाहून भगवान श्रीरामांनी अत्यंत भयानक गरुडास्त्र प्रकट केले. मग श्रीरामांच्या धनुष्यातून सुटलेले सोनेरी पंखाचे अग्नितुल्य तेजस्वी बाण सापांचे शत्रू असलेले सुवर्णमय गरुड बनून सर्वत्र संचार करू लागले. श्रीरामांच्या इच्छेप्रमाणे रूप धारण करणाऱ्या त्या गरुडाकार बाणांनी रावणाच्या महान वेगशाली अशा समस्त सर्पाकार सायकांचा संहार करून टाकला. अशा प्रकारे आपले अस्त्र प्रतिहत झालेले पाहून राक्षसराज रावण क्रोधाने पेटून उठला आणि त्यावेळी रघुनाथांवर भयंकर बाणांचा वर्षाव करू लागला. सहजपणे महान कर्मे करणाऱ्या श्रीरामांना सहस्रावधी बाणांनी पीडित करून त्याने मातलीलाही आपल्या बाणसमूहांनी घायाळ करून टाकले. त्यानंतर रावणाने इंद्राच्या ध्वजाचे लक्ष्य करून एक बाण सोडला आणि त्याचा ध्वज तोडून टाकला. तो तुटलेला सुवर्णमय ध्वज रथावरून त्याच्या खालच्या भागात पडून रावणाने आपल्या बाणजालाने इंद्राचे घोडेही क्षतविक्षत करून टाकले. ते पाहून देव, गंधर्व, चारण तसेच दानव विषाद करू लागले. श्रीराम पीडित झालेले पाहून सिद्धांच्या आणि महर्षींच्या मनालाही व्यथा झाली. बिभीषणासह सर्व वानर यूथपती देखील खूप दुःखी झाले. श्रीरामरूपी चंद्र रावणरूपी राहूने ग्रस्त झालेला पाहून बुध नावाच्या प्रजापतीचे अधिष्ठान असलेला ग्रह त्या चंद्रप्रिया रोहिणी नामक नक्षत्रावर आक्रमण करून प्रजावर्गासाठी अहितकारक ठरला. समुद्र प्रज्वलित झाल्यासारखा भासू लागला. त्याच्या लाटातून जणू धूर निघू लागला आणि तो क्रुद्ध झाल्यावर अशा प्रकारे उसळू लागला की जणू सूर्याला स्पर्श करू इच्छित होता. सूर्याची किरणे मंद झाली, त्याची कांती तलवारीसारखी काळी पडली. तो अत्यंत प्रखर कबंधाच्या चिन्हाने युक्त आणि धूमकेतू नामक उत्पात ग्रहाने ग्रासलेला दिसू लागला. आकाशात इक्ष्वाकुवंशीयांच्या विशाखा नक्षत्रावर, ज्याचे देव इंद्र आणि अग्नी आहेत, त्या विशाखा नक्षत्रावर आक्रमण करून मंगळ जाऊन बसला. त्यावेळी 10 मस्तकांनी आणि 20 भुजांनी युक्त दशग्रीव रावण हातात धनुष्य घेतलेल्या अवस्थेत मैनाक पर्वतासारखा दिसत होता. राक्षस रावणाच्या बाणांनी वारंवार वेढल्यामुळे भगवान श्रीराम त्या रणधुमाळीत आपल्या सहायकांचे संधान करू शकत नव्हते. त्यानंतर रघुनाथांनी क्रोधभाव प्रकट केला. त्यांच्या भुवया वक्र झाल्या, डोळे लालसर झाले आणि त्यांना असा महान क्रोध आला की ते साऱ्या राक्षसांना भस्मसात करून टाकतील असे वाटू लागले. त्यावेळी क्रुद्ध झालेल्या बुद्धिमान श्रीरामांच्या तोंडाकडे पाहून सर्व प्राणी भयभीत झाले आणि पृथ्वी कापू लागली. वाघसिंहांनी भरलेला पर्वतही हलला, त्याच्यावरचे वृक्ष हलू लागले आणि सरित्पती समुद्राला भरती आली. आकाशात सगळीकडे उत्पातसूचक गाढवाच्या आकाराचे प्रचंड गर्जना करणारे वृक्ष ढग गर्जना करीत चकरा मारू लागले. श्रीरामचंद्र अत्यंत कुपित झालेले पाहून आणि दारुण उत्पात प्रकट झालेले पाहून सर्व प्राणी भयभीत झाले. तसेच रावणाच्या मनातही भय दाटले. त्यावेळी विमानावर बसलेले देव, गंधर्व, मोठमोठे नाग, ऋषी, दानव, दैत्य तसेच गरुड हे सर्व आकाशात स्थित होऊन युद्धपरायण शूरवीर श्रीरामांच्या आणि रावणाच्या सर्व लोकांच्या प्रलयाप्रमाणे उपस्थित झालेल्या नाना प्रकारच्या भयानक प्रहारांनी युक्त अशा त्या युद्धाचे दृश्य पाहू लागले. इथे आठवा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण नववा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.